नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 29 फेब्रुवारी 2024 महाराष्ट्रावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट कायम. पुढील 48 तासात ढगांच्या गडगडाटासह आणि विजांच्या कडकडाटासह महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मुसळधार ते जोरदार पावसाचा इशारा आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 48 तासात नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर या जिल्ह्यात ढगाळ वातावरणासहित अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर दुसरीकडे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, नागपूर, यवतमाळ आणि चंद्रपूर या जिल्ह्यातही जोरदार पावसाची शक्यता असून याशिवाय कोकणातील काही जिल्ह्यात अवकाळी पाऊस होऊ शकतो असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी बंधूंनी काढणीला आलेली पिकाची काढणी करून घेऊन पिके झाकून ठेवावी असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. पण हे अवकाळी पावसाचे वातावरण पुढील 3 दिवस म्हणजेच 3 मार्चपर्यंत कायम राहील असा अंदाज आज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक बातमी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.